स्टार्ट.
हां, चालू कर, स्टार्ट कर.
हो.
बॅग. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे शैलेश गायकवाड, ट्रुजेनिक सीड जालना या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून नांदेडसाठी काम करतो. तर आज आपण आलेलो आहोत लोण या गावी आणि या गावामध्ये ह्या कंपनीचं, ट्रुजेनिक सीड या कंपनीचं ब्लॅक किंग ही व्हरायटी या ठिकाणी हार्वेस्ट होत आहे प्लॉट हा. तर तुम्ही हा प्लॉट लाईव्हमध्ये बघू शकता. ही जी साईज आहे एकदम अतिशय छान साईज आलेली आहे. 6-6.5 किलोपर्यंत साईज आलेली आहे आणि सालीला गच्च आहे आणि मधली लाली जी आहे एकदम चांगली आहे. तर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी आसना पॉईंटचे शेळके साहेब म्हणून ह्यांनी पण उपस्थित आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट झालेला आहे. त्यासोबतच आपले व्यापारी सर, सर आपला परिचय द्या बरं.
शेख गफ्फार शेख मेहता, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
शेख गफ्फार
शेख मेहता.
शेख मैदाब हे व्यापारी सर आहेत. यांनी आज हार्वेस्टसाठी इथं आलेले आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांची काय प्रतिक्रिया असेल या प्लॉटबद्दल. ही ब्लॅक किंग जी आहे व्हरायटी ट्रुजेनिक सीडची आहे. तर सर, या व्हरायटीबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
ही कॅन्डी हे व्हरायटी हे हिवाळ्यासाठी चांगली राहते.
अच्छा, कॅन्डी नाही सर, ही ब्लॅक किंग व्हरायटी आहे.
ब्लॅक किंग व्हरायटी हे चांगली असते. आता याच्यानंतर हे बाहुबली. आता याच्यानंतर लावायचं असलं तर बाहुबली, मॅक्स आणि सुलतान हे तीन वस्तू लावावं.
आपल्याकडं बरं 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 ह्यांचं म्हणणं आहे की ही व्हरायटी कशी वाटली तुम्हाला साईजमध्ये?
ही व्हरायटी या दिवसामध्ये चांगली झालेली आहे.
साईजमध्ये वगैरे?
साईजमध्ये मस्त आलेली आहे. 3 किलोच्या वरचं फळ आहे.
बरोबर. हां हां
याच्यामध्ये राटणचं नाव नाही आहे.
हां हां हां
याच्यामध्ये 6 किलो, 6.5 किलोपर्यंत साईज झालेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
याची वाढ चांगली झालेली आहे. सेटिंग बी चांगली झालेली आहे.
बरं बरं 6-6.5 किलोपर्यंतची साईज झालेली आहे असं साहेबांचं म्हणणं आहे. हो, आणि प्लॉट एकदम चांगला आहे आणि खास करून या प्लॉटमध्ये राटण माल जास्त नाही, 2-3 किलोच्या वरूनच साईज असं त्यांचं व्यापारी साहेबांचं म्हणणं आहे. तर प्लॉट एकदम म्हणजे कसं ओके वाटला का सर तुम्हाला?
ओके आहे. एका एकरामध्ये एवढं ॲव्हरेज येणं म्हणजे हे कुठंच आलेलं नाही.
हां हां हां
हे व्हरायटी चांगली आहे.
हां. 1 एकर नाही सर, हे 0.75 एकरच्या जवळपास असेल समजा. हां, 6 पाकेट बसले त्याच्यामध्ये, 1 एकरच्या जवळपास आहे समजा.
हा हा हा.
पण व्हरायटी तुम्ही लाईव्हमध्ये धरा सर, लाईव्हमध्ये बघू शकता तुम्ही. तुम्ही एखादं फळ धरा की आपण ही जी व्हरायटी आहे इकडे थोडं फळ धरा बरं थोडं. तर ही व्हरायटी जी आहे ब्लॅक किंग म्हणून येते ट्रुजेनिक सीड या कंपनीची. तर हा प्लॉट जो आहे हार्वेस्टिंगचा आहे आणि व्यापारी सर आपल्यासोबत आहेत. त्यानंतर शेळके साहेब म्हणून आहेत, ते दुकानदार आहेत आसना पॉईंटचे, श्री अग्रो एजन्सीचे, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट झालेला आहे. तर अतिशय छान प्लॉट, साईजमध्ये खूप चांगलं आणि वेल्टिंगचा ह्याला प्रॉब्लेम नाही. दुसरी खास गोष्ट म्हणजे कॅप्सूल साईजचा प्लॉट. हो, हा प्लॉट तुम्ही बघू शकता. तिकडे पाठीमागे प्लॉट थोडं. अच्छा, हां, हे बघा, हे जे प्लॉट आहे हे एकदम बेस्ट बढिया प्लॉट आहे. साईजमध्ये तुम्ही कॅप्सूल हे बघा, प्रत्यक्षामधला प्लॉट साईजमध्ये बघू शकता तुम्ही.
हे बघा, ही साईज आलेली आहे ब्लॅक किंग. ट्रूजेनिक सीड या कंपनीचं ब्लॅक किंग ही व्हरायटी आहे. ही फळं घ्या सर हातामध्ये थोडं. हां हां, हे बघा, फळ घे रे भाऊ. इथे इथे इथं बॅनर धर बरं तो. हा प्रत्यक्षामधला प्लॉट आहे ब्लॅक किंग, ट्रूजेनिक सीड या कंपनीचं ब्लॅक किंग. घ्या सर. ठीक आहे, बरोबर. सालीला गच, साल भरपूर जाड आहे आणि मधली गोडी जी आहे ती 14% स्वीटनेस याच्यामध्ये आहे.
ते भरत नाही.
हा लाईव्हमधला प्लॉट आहे. आज हार्वेस्ट होत आहे. 13 ते 12-13 रुपयाच्या हिशोबाने ह्यांनी कटिंग केलेले आहेत आज. हा प्लॉट तुम्ही लाईव्हमधला बघू शकता. हा बघा साईज. त्याच्यानंतर
चला बरं, एवढी वेळ भरा पटापट आणि मग एक जण भरावं लागतं बरं का.
हम्म.
एवढी लाईन पटापटा दोघी जणी भरा.
खूप पिवळं झालं.
तयार व्हा.